मिरज मतदारसंघात एकही गाव पाण्यापासून वंचित राहणार नाही पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे मिरज तालुक्यातील सर्व गावांना महाराष्ट्र जीवन प्राधिकरण व जलजीवन मिशन योजनेअंतर्गत स्वच्छ मुबलक पाणी मिळावे यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी अधिकारी ठेकेदार यांच्यासहित विविध ग्रामपंचायतीचे पदाधिकारी व ग्रामस्थ अशी संयुक्त बैठक बोलावून सुरू केले असलेल्या कामाचा आढावा घेतला नागरिकांची कोणतीही गैरसोय होता कामा नये यासाठी पालकमंत्री म्हणून मी काळजी घेतोय लाईट बिल थकीत असेल तर कोणाचे कनेक्शन तोडू नका माझ्या मतदारसंघातील एकही गाव पाण्यापासून वंचित राहता कामा नये यासाठी मी स्वतः पुढाकार घेऊन ही बैठक बोलावली होती लवकरच संपूर्ण जिल्ह्याची बैठक लावून त्याचा आढावा घेतला जाईल असे पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना सांगितले यावेळेस महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाचे अधिकारी कर्मचारी जलजीवन मिशनचे जिल्ह्याचे प्रमुख यांच्यासह अधिकारी कर्मचारी युवा नेते दादा दा खाडे ग्रामपंचायतीचे पदाधिकारी ग्रामस्थ व भाजपा पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते पावसाळा चालू आहे पाणी उपलब्ध आहे पण पावसाळा संपल्यानंतर पाण्याची टंचाई निश्चितच होणार आहे जसे मध्यंतरी पाणी टंचाई खूप झाली त्यामुळे आपण शेतीला पाणी दिलं पोरप्याच्या पाण्याची टंचाई चालू होऊ द्या पण म्हैसाळ पाणी चालू केल्यानंतर निश्चितच बोरला पाणी येतं आपल्या तलावाला पाणी येतं त्यामुळं आपल्याला प्रकोशनं पाणी मिळतं पण त्याच्या पुढं जाऊन पण जल जीवन मशीन जी मोदी साहेबांनी आणि महाराष्ट्र शासनानं नोंद जी स्कीम केली ती पुरे देशभर राबवली त्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये पण आणि आपल्या जिल्ह्यामध्ये पण आपल्या तालुक्यामध्ये राबवली आज तालुक्यातल्या जवळजवळ पस्तीस गावाचा त्या जल जवळ मशीनच्या का कामाचा मी आढावा घेतला आढावामध्ये हो बरं चालले पण चांगलं नाही असं जाणवलं चांगलं होण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्या कॉन्ट्रॅक्टर असतील अधिकारी असतील आमचे सगळे गा गावचे सगळे सरपंच असतील डिप सरकारचे नागरिक असतील त्यांना सहकार्याची भूमिका देऊन ह्या स्कीम ताबडतोब कम्प्लीट करा की जेणेकरून पावसाळा जर आपण कम्प्लीट केल्या ट्रायल घेतल्या सगळं झालं तर आपल्याला उन्हाळा चालू होईल त्यावेळेला पाण्याची चा आवश्यकता चांगली पडेल आणि स्वच्छ पाणी निर्मळ पाणी गावाला मिळेल ह्या दृष्टिकोनात आपल्या सर्वांना प्रयत्न करा असं मी सांगितलं वीस डिसेंबर वीस सप्टेंबरपर्यंत काही स्कीम कम्प्लीट करायचं चाललेलं आहे एक दोन स्कीम आग राहतील कारण अजून तिथं एज्युकेशन बाकी आहे त्याचं पण वीस सप्टेंबरपर्यंत बऱ्याच स्कीम आम्ही हँडओवर करू आणि उद्घाटन करून गावाला पाठी देऊ असं मला आपल्यासोबत वाटतं मी अधिकाऱ्यांनाही सांगेन की आपण थोडंसं कार्यक्षम राहून व्यवस्थित करा आता ही आढावा बैठक वारंवार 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 होत राहणार आहे एकदा सुरू झालेलं तर प्रत्येक आढावा बैठकीमध्ये आपल्याला किती काम झालं त्याचा आढावा घेता येईल आपल्याला त्या दृष्टीकोनातून आपल्याला पोषक करता येईल कॉन्ट्रॅक्टर डिले होतात कॉन्ट्रॅक्टर काळजी घेत नाहीत एकेका कॉन्ट्रॅक्टरनं दहा दहा कामं घेतलेले आहेत त्याला लोड आवरत नाही आहे त्यामुळं गावची कामासाठी पाण्याला विलंब होतो एक एक वर्ष सहा सहा महिनं दहा दहा महिनं आठ आठ महिनं आता सगळे कॉन्ट्रॅक्ट विलंब आहेत आपल्याला वाटतं पाच सात स्कीमच अशी आहेत की त्या हंड्रेड पर्सेंट कंप्लीट झालेल्या आहेत बाकीच्या सगळ्या कंप्लीट अधूर आहेत कधी साठ झाले सत्तर झाले ऐंशी झाले कधी पन्नास झालेल्या अशापासून स्कीममध्ये आपल्याला आढळतो माझी विनंती आहे सगळ्यांना की आपण ताकदीनं काम करा मला कोणाला द्वेष द्यायचा नाही कोणाला राग आणायचा रा ना, नाही कोणाला काय बोलायचं नाही आहे माझ्या गावाला पाणी मिळालं पाहिजे जर पाणी नाही मिळालं तर जो कुठलं कोण चुकीचा असेल त्याच्यात मी कारवाई केल्याशिवाय राहणार एवढं लि� मी सगळ्यांना सांगितलं धन्यवाद अशी माहिती एसटेल मराठीचे मिरज तालुका प्रतिनिधी बाळासाहेब गुरो यांनी दिली या हे बातमीपत्र संपले पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात तोपर्यंत नमस्कार